मित्रांनो नमस्कार. दिनांक तेरा मे रोजी दुपार ते संध्याकाळ दरम्यान राज्यातील बऱ्याचशा जिल्ह्यांमध्ये या ठिकाणी जोरदार ते मुसळधार वादळी पावसाचा अलर्ट असणार आहे. सकाळपासूनच म्हणजेच दिनांक तेरा मे सकाळपासूनच राज्यातील बऱ्याचशा भागामध्ये वातावरणात बदल व्हायला सुरुवात होईल आणि नंतर बाराच्या नंतर म्हणजेच दुपारनंतर बऱ्याचशा भागामध्ये जोरदार वादळी पावसाचे वातावरण तयार होण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, सविस्तर अपडेट आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत की कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये उद्या दिनांक तेरा मे दिवसभरामध्ये कोणकोणत्या भागात जोरदार वादळी पावसाचा अंदाज राहू शकतो याचीच सविस्तर अपडेट आपण जाणून घेऊयात. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा आणि तत्पूर्वी तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे, अशाच प्रकारचे दररोज हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी लगेचच चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्कीच दाबा आणि व्हिडिओमधली माहिती आवडल्यास लाईक नक्कीच करा. मित्रांनो, तुम्ही स्क्रीनवरती बघू शकत असाल राज्यावरती म्हणजेच संपूर्ण राज्यावरती या ठिकाणी आपल्याला मध्यम ते जोरदार वादळी पावसाचे वातावरण दिसून येत आहे. तर काही जिल्ह्यांमध्ये हलक्या ते मध्यम पावसाचे वातावरण आपल्याला बघायला मिळत आहे. तर मित्रांनो, सविस्तर जर बघायचं झालं तर सर्वात आधी या ठिकाणी विदर्भामध्ये जो नागपूरचा आसपासचा परिसर आहे, नागपूर चंद्रपूर दरम्यान यामध्ये सविस्तर जर गाव बघायचं झालं तर ताडोबा आहे, उमरेड, वर्धा, पांढरकवडा, यवतमाळ, चंद्रपूर, राजुरा या दरम्यानच्या परिसरामध्ये विखुरल्या स्वरूपात हलक्या ते मध्यम वादळी पावसाचा अंदाज उद्या दिनांक तेरा मेच्या दरम्यान आपल्याला बघायला मिळेल. त्यानंतर मित्रांनो पूर्वेकडे भंडारा आहे, देसाईगंज आहे, गडचिरोली, त्यानंतर आहेरी आहे, भामरागड आहे, त्यानंतर कापसी या परिसरामध्ये जोरदार वादळी पावसाचे वातावरण आपल्याला दिनांक तेरा मेच्या दरम्यान बघायला मिळेल. त्यानंतर अंबागड चौकी, डोंगरगड, गोंदिया, वारशिवनी, परसवाडा या परिसरामध्ये विखुरल्या स्वरूपात ठिकठिकाणी हलक्या ते मध्यम वादळी पावसाचे वातावरण आपल्याला बघायला मिळेल. सर्वदूर असा पाऊस या परिसरामध्ये राहणार नाही, परंतु ठिकठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाचे वातावरण आपल्याला बघायला मिळणार आहे. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी कारंजा आहे, यवतमाळचा पश्चिमेकडचा भाग म्हणजेच पुसद, त्यानंतर दक्षिणेकडे उमरखेड, दिग्रस, दारव्हा, नेर, त्यानंतर वाशिम आहे, हिंगोली आहे, लोणार आहे, चिखली, बुलढाणा, खामगाव, अकोला, अकोट, अचलपूर, त्यानंतर अचलपूरचा दक्षिणेकडचा परिसर कारंजा, हा जेवढा पण विदर्भामधला परिसर आहे या परिसरामध्ये विखुरल्या स्वरूपात उद्या दिनांक तेरा मेच्या दरम्यान विखुरल्या स्वरूपात हलक्या ते मध्यम वादळी पावसाचे वातावरण आपल्याला बघायला मिळेल. सर्वदूर असा पाऊस या परिसरामध्ये राहणार नाही, परंतु ठिकठिकाणी वादळी पावसाचा अंदाज राहणार आहे. त्यानंतर मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्राचा दक्षिणेकडचा परिसर म्हणजेच अहमदपूर आहे, परळी, सैलू, त्यानंतर देगलूर आहे, बिदार, बसव कल्याण आणि उदगीरच्या उदगीरच्या दरम्यान या ठिकाणी मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला वादळी वाऱ्यासह उद्या दिनांक तेरा मेच्या दरम्यान बघायला मिळेल. त्यानंतर लातूर, बसव कल्याण, सोलापूर, तुळजापूर, पेठ, बार्शी या परिसरामध्ये विखुरल्या स्वरूपात हलक्या ते मध्यम पावसाचे वातावरण वादळी वातावरण आपल्याला बघायला मिळेल. त्यानंतर दक्षिणेकडे सोलापूर, इंदी, वैजापूर, पंढरपूर, जत आहे या भागामध्ये मध्यम ते जोरदार वादळी पावसाचे वातावरण आपल्याला दिनांक तेरा मेच्या मेच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. त्यानंतर मित्रांनो पश्चिम महाराष्ट्राचा उत्तरेकडचा जर परिसर बघितला तर यामध्ये छत्रपती संभाजीनगरचा आसपासचा परिसर, यामध्ये कन्नड आहे, वैजापूर, श्रीरामपूर, पैठण, जालना, त्यानंतर अहमदनगरचा आसपासचा परिसर, दक्षिणेकडे जामखेड, बारामती, दौंड, अकलूज या परिसरामध्ये हलक्या ते मध्यम पावसाचे वादळी वातावरण आपल्याला दिनांक तेरा मेच्या दरम्यान बघायला मिळेल. त्यानंतर जळगाव आहे, धुळे आहे, नंदुरबार, मालेगाव या भागात सुद्धा ढगाळ वातावरण आपल्याला वादळी वाऱ्यासह आपल्याला बघायला मिळेल. सोबतच हलक्या ते मध्यम पावसाचे वातावरण सुद्धा या परिसरामध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी नाशिकचा जेवढा पण आसपासचा परिसर आहे म्हणजेच इगतपुरी आहे, वाडा आहे व नाशिक दरम्यानचा संपूर्ण परिसर या भागामध्ये मध्यम ते जोरदार वादळी पावसाचे वातावरण आपल्याला दिनांक तेरा मेच्या दरम्यान बघायला मिळेल. त्यानंतर दक्षिणेकडे कल्याण व डोंबिवली आहे, त्यानंतर पुणे आहे, चिपळूण, सातारा, रत्नागिरी, कोल्हापूर, सांगली, अकलूज म्हणजेच कोकण किनारपट्टीचा संपूर्ण दक्षिणेकडचा परिसर, रत्नागिरी, सांगली, त्यानंतर रायबाग आहे, निपणी आहे, त्यानंतर गोकाक आहे, सावंतवाडी, राजापूर, कोल्हापूर, रत्नागिरी, कराड, कोडोली, सांगली, विटा, वडूज, सारा सातारा, चिपळूण या भागामध्ये विखुरल्या स्वरूपात हलक्या ते मध्यम पावसाचे वातावरण आपल्याला बघायला मिळेल. तर कोडोली, सांगली, विटा आणि जत या दरम्यान मध्यम ते जोरदार वादळी पावसाचे वातावरण दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान दिनांक तेरा मेच्या दरम्यान आपल्याला बघायला मिळेल. त्यानंतर दक्षिणेकडे सावंतवाडी, गोवा व पणजी दरम्यानच्या संपूर्ण परिसरामध्ये जोरदार वादळी पावसाचे वातावरण आपल्याला बघायला मिळणार आहे. एकंदरीत जर बघितलं मित्रांनो या ठिकाणी राज्यातील बहुतांश जिल्ह्यांच्या वातावरणामध्ये दिनांक तेरा मेच्या दरम्यान आपल्याला बदल बघायला मिळणार आहे. बऱ्याचशा जिल्ह्यांमध्ये जोरदार वादळी पावसाचा अंदाज बघायला मिळू शकतो. तर हा होता दिनांक तेरा मे संपूर्ण राज्यातला हवामानाचा आढावा. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्कीच करा. धन्यवाद.